छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शहरातील शिवाजी चौक येथे काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा बोर्ड लावण्यात आला होता, परंतु बांधकाम विभागाच्या निष्काळजीपणामुळे हा बोर्ड सध्या कचऱ्याच्या ढिगामध्ये पडलेला आढळून आला आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये तीव्र रोष व्यक्त केला जातोय. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार चौकातील सुशोभीकरणाचं काम सुरू असताना कामगारांनी बोर्ड बाजूला काढून टाकला आणि शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा अपमान झाल्याची भावना नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहरप्रमुख राहुल सिंग ठाकूर आणि सामाजिक संघटनांनी तात्काळ चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी केली आहे. शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांच्या श्रद्धेचे विषय, त्यांच्या प्रतिमेचा अपमान सहन केला जाणार नाही, असे एका स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितलंय. बांधकाम विभागाकडून मात्र अद्यापही स्पष्टीकरण देण्यात आलं नाहीये. नागरिकांनी लवकरात लवकर बोर्ड पुन्हा चौकामध्ये प्रस्थापित करण्याची आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी विशांत लोखंडे, चंद्रपूर.